नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामीमय जीवन या आध्यात्मिक वाटचालीत. आज आपण जाणून घेणार आहोत एकादशी आणि तुळशीचे आध्यात्मिक, वैज्ञानिक आणि धार्मिक महत्त्व. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. एकादशीचे महत्त्व. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात, एक शुक्ल पक्ष आणि दुसरी कृष्ण पक्ष एकादशी. एकादशी म्हणजे भगवान श्री विष्णूची अत्यंत प्रिय तिथी. या दिवशी उपवास, नामस्मरण, विष्णू यांची पूजा केली जाते. कर्मशुद्धी, मनशुद्धी आणि देहशुद्धी यासाठी ही तिथी उपयुक्त मानली जाते. पौराणिक कथा. एकादशीच्या बद्दल पौराणिक कथा. सर्व पापांचे क्षालन करून मोक्ष मिळवून देणारी ही तिथी हरिवासर म्हणून ओळखली जाते. तर एकादशीचे फायदे काय आहेत? एकादशी उपवासाचे धार्मिक फायदे तर आहेतच, पण वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही फायदेशीर आहे. एकादशी केल्यामुळे पचनसंस्थेला विश्रांती मिळते. आजकाल आपण पाहतोय की साबुदाणा साबुदाणा खिचडी किंवा भगर किंवा इतर कोणतेही उपवासाचे पदार्थ खूप खाल्ले जातात, तर ते आपण जास्त प्रमाणात खायचे नाहीत. म्हणजे उपवास म्हणजे काय, आपल्या पोटाला एक दिवस रिकामं ठेवणे. दुसरं, मन अधिक एकाग्र होतं, तसेच शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर टाकली जातात. या दिवशी केलेले नामजप, जप, तप, दान, व्रत याला हजार पटीने पुण्य मिळत असते. तर आपण पाहणार आहोत की तुळशीचे काय महत्त्व आहे. तुळस म्हणजे मातृरूप देवी होय. विष्णुप्रिय आणि घरातील शुभतेचे प्रतीक म्हणजेच तुळस. तुळस प्रत्येक हिंदू घरात असते, कारण तिचे आध्यात्मिक व औषधी महत्त्व खूप आहे. दररोज तुळशीची पूजा केल्याने आपल्या घरात सात्विकता, सकारात्मक ऊर्जा वाढत असते. तुळशीच्या पानांशिवाय विष्णू पूजा अपूर्ण मानली जाते. कोणत्याही देव देवाला नैवेद्य दाखवता वेळेस त्यावर आपण एक एक तुळशीपत्र जरूर ठेवावे, कारण जर आपण तुळशीपत्र ठेवले नाही तर तो नैवेद्य देवाला अर्पण केला जात नाही. त्यामुळे नैवेद्य दाखवताना अवश्य तुळशीची पाने नैवेद्यावर ठेवावी. तर तुळस ही श्री विष्णूंची पत्नी वृंदा हिचे रूप आहे, त्यामुळे तिला देवीचं स्थान आहे. एकादशी आणि तुळस यांचा काय संबंध आहे हे आपण पाहणार आहोत आता. तर एकादशीच्या दिवशी तुळशीपूजन केल्यास विष्णू भक्तीला विशेष बल मिळत असते. या दिवशी तुळशीसमोर दिवा लावणे, मंत्रजप करणे आणि हरिपाठ म्हणणे हे सर्वात अतिशय पुण्यकारक समजले जाते. तर एकादशी सर्व एकादशी वर्षातील वर्षातील शुभ एकादशी असतात. म्हणूनच एकादशी उपवास आणि तुळशीपूजन हे आपले आयुष्य शुद्ध, सात्विक आणि भक्तिमय बनवतात. तर दर एकादशीला उपवास करा, तुळशीची पूजा करा आणि अनुभव ईश्वर कृपेचा अनुभवा. तसेच एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम वाचायला विसरू नका. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या स्वामीमय जीवन या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया भक्तीच्या दुसऱ्या सुंदर विषयासह. जय जय स्वामी समर्थ.